नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आज तेरावा दिवस आहे आंदोलनाचा, कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे?
आपण बघत असाल, आज आम्हाला या उपोषणाला तेरा दिवस झालेले आहेत. तेरा दिवस झालेले आहेत. शिक्षण विभाग, कुलगुरू या सगळे मृ मृत्युमुखी पडलेले आहेत. यांना अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे. ही जाग येण्यासाठी आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे. निदान आज तरी त्यांना जाग यावी. हा मुंडनाचा कार्यक्रम केलेला आहे. आमचे हजार पत्र त्यांच्यापर्यंत पोचलेले आहेत. त्यांच्या डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाविरुद्ध शेकडो पुरावे दिले गेलेले आहेत, तरी देखील ते त्यांच्याकडे पोचलेले नाही आहेत. तर निदान आमचे केस तरी त्यांच्याकडे पोचतील, निदान त्या स्वरूपात त्यांना आमचे जो त्रास झालेला आहे इथे विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना, तो त्यांना जाग येण्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आज तेरावा घातलेला आहे. गोड जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे. गोड जेवण आपण ते वाटप केलेलं आहे आणि जेणेकरून शिक्षण विभाग झाले, धर्मदाय आयुक्त झाले, सहसंचालक झाले, डायरेक्टर्स झाले, यांना निदान आज तरी जाग येईल ह्या कार्यक्रमानिमित्त. लवकरात लवकर जर प्रशासक नेमला गेला नाही तर आमच्या आंदोलनाची भूमिका ही तीव्र होत जाईल आणि ह्याला पूर्णपणे जबाबदार संबंधित विभागाचे अधिकारी व मंत्री महोदय असतील. विविध ठिकाणी लोकांना आवाहन केलं आहे की पेंढारकर महाविद्यालय हे शंभर टक्के विनाअनुदानित, शंभर टक्के अनुदानित आहे आणि हे अनुदानित वाचवण्यासाठी सत्ताधारी पक्ष म्हणा किंवा विरोधी पक्ष म्हणा किंवा जे उभे उमेदवार आहेत पदवीधरचे, यांनी यांना थोडी देखील दखल घेतली गेली नाही आहे. तर मग यांना उमेदवारी, यांना मतदान करायचं का? हे इतर ठिकाणी जाऊन सांगतायत की आम्ही दहा टक्के मतदान करू, वीस टक्के मतदान करू, वीस टक्के अनुदान देऊ. तर तुम्ही जर इतर ठिकाणी लोकांना सांगताय की आम्ही दहा टक्के आणि वीस टक्के अनुदान देऊ, तर तुम्ही जिथे शंभर टक्के अनुदान आहे तिथे तुमचं लक्ष का नाही? म्हणजे तुम्ही एक प्रकारे मतदाराची दिशाभूल करताय. ती दिशाभूल आम्ही थांबवण्यासाठी इथे त्यांना मतदान नाही करायचं व येणाऱ्या काळात पण जर लवकरात लवकर हा प्रश्न जर सोडवला नाही तर आम्ही विधानसभेवर देखील बहिष्कार टाकण्याचा आमची तयारी आहे.
कसा प्रतिसाद मिळाला तुमच्याकडून?
आमच्या प्रकारे खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. खूप संघटनांनी आम्हाला यासाठी पाठिंबा दिलेला आहे. शिक्षक संघटना झालेल्या आहेत, स्थानिक भूमिपत्र स्थानिक भूमिपुत्र आहेत, विद्यार्थी आहेत, मोठ्या प्रमाणात जे पदवीधर निवडून गेलेले आहेत त्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे आणि हा यशस्वी आम्ही हा नक्की करून दाखवू.
म्हणजे आज त्यांनी मतदान केलेलं नाहीये.
नाही आहे. आमच्या ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्याच्या बहुतांश शंभर टक्के लोकांनी या मतदानावर बहिष्कार.
चौदा जून दोन हजार चोवीस पासून ड डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळात शिकलेले आजी माजी विद्यार्थी व शिक्षक शिक्षकेतर असे मिळून सदर साखळी उपोषण सुरू केलेले आहे.
एक मिनिट, ते खाऊ नका हो ते.
जून दोन हजार चोवीसपासून आजी माजी विद्यार्थ्यांनी सदर साखळी उपोषण सुरू केलेले आहे. त्या साखळी उपोषणास पेंढारकर महाविद्यालयातील कनिष्ठ व वरिष्ठ विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी देखील सहभाग दाखवलेला आहे. सदर महाविद्यालय हे विना अनुदानित तत्वावर करण्याचा एक कट कारस्थान व्यवस्थापन मंडळाने केलेलं आहे आणि सदर महाविद्यालय हे शंभर टक्के अनुदानित आहे. जर हे महाविद्यालय विना अनुदानित झालं तर डोंबिवलीच्या आजूबाजूच्या गोरगरिबांना शिक्षण घेणे कठीण होईल आणि अशी अशी एक लँडमार्क लँडमार्क जजमेंट होईल की पुढे जे अनुदानित असलेले विद्यालय, शाळा, महाविद्यालय हे पूर्णतः विना अनुदानित होतील. त्यामुळे गोरगरिबांना शिक्षणापासून वंचित राहावं लागेल. चौदा जून दोन हजार चोवीसपासून ते आजपर्यंत हे साखळी उपोषण नॉनस्टॉपरित्या सुरू आहे. पण माननीय शिक्षण मंत्री, माननीय शिक्षण विभागातील सहसंचालक, संचालक, कुलगुरू यांनी कोणीही सदर उपोषणात काय चाललं आहे, कशासाठी उपोषण चाललं आहे, यांच्या मागण्या काय आहेत, यांना काय हवं आहे, को कोणीही विचारणा आज तगायत केलेली नाही.
जरा थांब ना यार.
म्हणून आज च तेरावा तेरावा उपोषणाचा दिवस म्हणून आज तेरावं करण्याचं उपोषणकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आयोजकांमार्फत तेरावं करण्यात आलेलं आहे आणि समोर जे फोटो लावलेत त्या सगळ्या मान्यवरांचं आज तेरावं झालेलं आहे व त्यांना सप्रेम भेट म्हणून आम्ही जे मुंडन केलेलं आहे ती आमची केस ही एका बॉक्समध्ये टाकून सप्रेम भेट देणार आहोत की तुम्ही आमच्यावर आता तरी लक्ष द्या, आमच्या समस्या सोडवा, आमच्या काय मागण्या आहेत जाणून घ्या.
आपलं नाव?
प्रशांत जगन्नाथ भोईर.
ताज्या घडामोडींसाठी परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.